mallewadi ग्रामसभेत विविध विषयांवर चर्चा. बिअर बार परमिट रूम नाहरकत देण्यास ग्रामस्थांचा तीव्र विरोध. तंटामुक्ती अध्यक्षपदाच्या निवडीबाबत पुढील ग्रामसभेत चर्चा. मल्लेवाडी तालुका मिरज ग्रामपंचायतीची दिनांक वीस ऑगस्ट रोजी तहकूब करण्यात आलेली ग्रामसभा आज पार पडली. सरपंच विनायक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या ग्रामसभेला ग्रामस्थांनी मोठी उपस्थिती दाखवली. सभेमध्ये गावातील आवश्यक कामांसह रस्त्याच्या व इतर शासकीय योजनांबाबत माहिती, मागील ग्रामसभेच्या इतिवृत्ताचे वाचन ग्रामविकास अधिकारी श्री वगरे यांनी केले. सभेमध्ये घरकुल योजना लाभार्थी निवड करणे, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचे वस्तीचा विकास करणे, प्लास्टिक मुक्ती अभियान राबवणे, फटाके मुक्त गाव करणे, जलजीवन मिशन योजना कामासाठी लोकवर्गणी जमा करणे, शासकीय कर्मचारी मुख्यालय राहत असल्याबाबत ठराव घेणे, अन्न सुरक्षा योजना लाभार्थी निवड करणे, घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीबाबत चर्चा करणे आदी सभेपुढील विषयांवर चर्चा झाली. बिअर बार परमिट रूम करिता नाहरकत देण्याचा विषय मांडताच ग्रामस्थांनी त्यास तीव्र विरोध केला. तसेच बिअर बार परमिट रूम करिता ना हरकत देऊ नये अशा सूचनाही ग्रामसेवक श्री वगरे यांना दिल्या. सभेमध्ये तंटामुक्ती समिती अध्यक्षपदाचा विषय मांडल्यानंतर तहकूब ग्रामसभेमध्ये यावर चर्चा करता येणार नाही, तसेच त्याबाबत निर्णय घेण्यास ग्रामसभेचा कोरम पूर्ण असायला हवा, त्याबाबत पुढील ग्रामसभेमध्ये चर्चा करण्यात येईल असेही ग्रामसेवक श्री वगरे यांनी सांगितले.
कुलकर्णी गट नंबर सहाशे मध्ये बिअर बार परमिट रूम व्यवसाय सुरू करायला ना हरकत दाखला मिळावा.
एवढं राहतो.